लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्राची द्राक्ष पंढरी म्हणून ओळख असलेल्या निफाड तालुक्यातील द्राक्ष उत्पादक शेतकरी गेल्या काही दिवसापासून वाढत्या थंडीमुळे संकटात सापडले होते. दोन दिवसापासून थंडीचा कडाका काहीसा कमी झाला, त्यामुळे थोडाफार दिलासा मिळालेला असतानाच आज पहाटेच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामुळे द्राक्ष उत्पादकांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्याचबरोबर रब्बी हंगामातील कांदे रोपे, कांदा पिके, गहू, हरभरा उत्पादकही संकटात सापडलेले आहे. निफाड तालुक्यात सरासरी पंधरा पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून कृषी विभागाकडून नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. द्राक्ष पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निफाड तालुक्यात आज पहाटे साडेतीनच्या सुमारास अवकाळी पावसानं जोरदार तडाखा दिलाय. त्यामुळे फुलोऱ्यात असलेल्या द्राक्षबागांसह अन्य पिकांना याचा फटका बसलेला आहे. शेतकरी वर्गात त्यामुळे चिंतेचं वातावरण आहे. पिंपळगाव बसवंत परिसरात दीड तास झालेल्या धुवाधार पावसानं द्राक्षबागांमध्ये पाणीच पाणी साचलंय. पाऊस आणि ढगाळ वातावरण यामुळे पिकांवर रोगराई पसरण्याची शक्यता असून औषध फवारणीचा खर्च वाढणार आहे. रब्बी हंगामातील कांद्याला परतीच्या पावसानं झोडपलेलं होतं. त्यावेळचा पाऊस आणि त्यानंतर वातावरणात झालेल्या बदलाचा कांदा पिकाला मोठा फटका बसला. परिणामी काढणीला आलेला बहुतांश कांदा सडलेल्या अवस्थेत शेतकऱ्यांच्या पदरात पडत आहे. त्यातच काल गुरुवारी आणि आज शुक्रवारी झालेल्या अवकाळी पावसानं काळजीत आणखीन भर घातलेली आहे. द्राक्ष बागायतदारांसोबतच कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या देखील चिंतेत आता वाढ झाली आहे.
उगाव परिसरात पावसाने अक्षरशः द्राक्ष पंढरी हादरून गेलेली आहे. उगाव परिसरात तीन तास पावसाने पहाटे तीन वाजता पावसाला सुरुवात झाली तर कमीत कमी तीन तास पाऊस चालू होता. उगाव परिसरात पा साडेपाच सहा वाजेपर्यंत पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. उगाव, खेडे, शिवडी, ब्राह्मणगाव, वनसगाव, सारोळे, खडकमाळेगाव, निफाड, शिवडी, रानवडगाव, नांदुडी परिसरात पूर्ण तीन तास पावसाने झोडपून काढे द्राक्ष पंढरी पूर्ण हादरलेली आहे. करोडो रुपयांचे नुकसान झालेले आहे. तर याच्यात शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करून शासनाने त्वरित भरपाई देण्यात यावी ही मागणी करीत आहे. द्राक्ष बागेदार पूर्ण हतबल झालेले आहे. याची त्वरित शासनाने दखल घेण्यात येऊन व त्वरित पंचनामे करण्यात यावी ही मागणी करीत आहे व शासनाने योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना देण्यात यावा, नाहीतर पूर्ण द्रा द्राक्ष शेती पंढरी ही देशोधडीला लागल्याशिवाय राहणार नाही अशी मी शासनाला विनंती करतो.
निफाड तालुक्यात अर्ली द्राक्ष बागांना फळधारण आता सुरू झाली आहे. काही अंशी द्राक्ष बागांनी बहर धरलाय. त्यात झालेल्या अवकाळी पावसानं द्राक्ष घडांमध्ये क्रकिंग, घडकुजीची शक्यता वर्तवली जात असल्यानं शेतकरी चिंतेत आहे. Azhar Kadri, Nashik news, Niphad.